नमस्कार मंडळी, मी सुप्रिया स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, माझ्या किचनवरून तुमच्या किचनवर. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत करंदी. त्यासाठी लागणारं साहित्य करंदी आहे, हळद आहे, लसूण आहे, मसाला आहे, मिरची पावडर आणि हा आहे चाट मसाला. हे आपण साफ कसं करायचं ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. ह्या पद्धतीने असं पकडायचं आणि हे असं काढायचं, असे साफ करायचे. जर डोकं काढायचं असेल तर डोकं काढायचं, नाहीतर मग ठेवून द्यायचं. मला आवडतं डोकं म्हणून मी हे ठेवून दिलेलं आहे, नाहीतर हे असं डोकं काढून सुद्धा तुम्ही साफ करू शकता. ही करंदी अशी साफ करायची. मी इथे करून ठेवलेली आहे. अशा पद्धतीने ही करंदी साफ करायची आहे. इथे आता ही आपण करंदी जरा पाण्याखाली धुवून घेतलेली आहे, भिजत ठेवायची नाही, नाहीतर ती नरम होते. ती भाजून घ्यायची करंदी. इथे ही आता भाजून घेते. त्याला मस्त भाजून घ्यायचे, जोपर्यंत ते कुरकुरीत होत नाही तोपर्यंत. म्हणजे पाणी सगळं सुकलं पाहिजे, कारण आपण ही धुवून घेतली आहे ना. इथे ही आता आपण करंदी कुरकुरीत अशी भाजून घेतलेली आहे आणि मी ती चाळून सुद्धा घेतलेली आहे. तेल घालूया. मी ते लसूण ठेचून घेतलेला आहे. हा तुम्हाला पाहिजे तेवढा लसूण घाला, मला ते इथे आवडतो, जास्त घातलंय मी ते लसूण. तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता लसूण. आपल्याला मस्त आता तळून घ्यायचंय लसूण. मी आता इतपत भाजलेलं आहे. मी आता गॅस बंद करत आहे आणि हे सगळं बारीक गॅसवरतीच ठेवून आपल्याला लसूण पण तळायचं आहे आणि करंदी सुद्धा आपल्याला बारीक गॅस करूनच भाजायचे आहे. ह्याच्यामध्ये मसाला घालायचे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती पण मसाला घालू शकता. तुम्हाला कसं तिखट हवे तेवढं तिखट हवे तेवढं तुम्ही घालू शकता. इथे मी मसाला टाकलेला आहे, मिरची पावडर, इथे थोडी हळद टाकलेली आहे, हा आहे चाट मसाला, हे मीठ घातलेलं आहे इथे. आता आपल्याला हे मिक्स करून त्याच्यामध्ये करंदी घालायची. आता आपण गॅस ऑन करणार आहोत. गॅस ऑन करून बारीक ठेवून आपल्याला हे आता परतायचंय, मिक्स करायचं याच्यामध्ये.
हे सगळं मिक्स करत आहोत. गॅस चालू आहे आपला, बारीक गॅस ठेवूनच हे सगळं मिक्स करायचंय आपल्याला. त्याच्यात विनेगर किंवा लिंबू रस घालायचं नाही, कारण ते नरम होतील. तुम्हाला मी सांगितले चाट मसाला किंवा आमचूर पावडरच घालायचं याच्यामध्ये, का तर जरा आंबट अशी चव यायला त्याला. आता हे आपलं झालेलं आहे मिक्स करून मस्तपैकी. आता मी गॅस बंद करत आहे आणि हे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला वाटलं त्याच्यामध्ये धने जिरे पावडर सुद्धा तुम्ही टाकू शकता, मी ते घातलेलं नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरा. तयार आहे आता ही आपली कुरकुरीत अशी करंदी. नेहमी आपण भाजी करून खातो याची कांदा वगैरे घालून. आज मी अशी सुकी करून दाखवली तुम्हाला, कशी वाटली ते मला सांगा कमेंट करून. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.